जगभरातील वाहतूक कोंडीविषयी टॉमटॉम या डॅनिश संस्थेने केलेल्या सर्वेक्षणाच्या अहवालानुसार जागतिक वाहतूक कोंडीत पुण्याचा चौथा क्रमांक लागलाय. यामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे तो कोलंबियातील बरानकिला या शहराने, तर दुसऱ्या क्रमांकावर आपल्या देशातील कोलकाता हे शहर आहे आणि त्या पाठोपाठ तिसऱ्या क्रमांकावर बेंगळूर शहर आहे. जगातील विविध देशांमधील बड्या शहरांमधील वाहतूक कोंडीचे सर्वेक्षण अहवाल तयार करण्याचं काम टॉमटॉम ही डच कंपनी करते. या सर्वेक्षणानुसार पुणे शहरात 10 किलोमीटर हे अंतर कापण्यासाठी 33 मिनिट 22 सेकंद इतका वेळ लागत असल्याचं निरीक्षण या संस्थेने केलंय. मी सभागृहात मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड असा विषय नव्हता तो. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणीही सहभागी असतील त्यातील एकालाही सोडणार नाही, असं राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेत. यात पोलिसांनी एसआयटीने जे काम केलं त्यानुसार कोर्टानं त्याचं काम केलं. त्यांना कोणत्या गुन्ह्याच्या आधारे मकोका लावला हे मला माहित नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील. पोलीस यंत्रणा आहे जी एसआयटी नेमलेली आहे, ते त्यांचं काम करते. पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते यामध्ये येतील. तिथे नक्की काय झालंय हे मला माहित नाही. कायद्यापुढे कोणीही मोठं नाही, असं मत सुरेश धस यांनी व्यक्त केलंय.
नाही, हे पहा, मी ही सभागृहामध्ये मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड का अमुक तमुक असा विषय नव्हता तो. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहे. आणि याच्यामध्ये पोलिसांनी SITनी जे काय काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करते. याच्यामध्ये ह्यांनी मागणी केली, त्यांनी मागणी केली किंवा काही याचा विषयच नाही. तोवर आमची SIT म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या SITनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय, काय घेतलंय हे मला माहिती नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील.
संतोष देशमुख प्रकरणात न्याय मिळेल असं आता कोणालाच वाटत नाही. परभणी प्रकरणात एका तरुणाचा जीव गेला. मुख्यमंत्री सांगतात त्याचा दम्याच्या आजाराने मृत्यू झाला. अशी खोटी माहिती दिली म्हणून त्याच्यावर हक्कभंग आणणार आहेत. 65% डागी मंत्री या सरकारमध्ये आहेत, असं मत नाना पटोले यांनी व्यक्त केलंय.
मंत्रिमंडळात बसलेल्या लोकांशी जोडलेला आहे आणि म्हणून त्यांना वाचवण्यासाठी या सरकारने पूर्ण प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये हे सरकार न्याय देईल हे आता कोणालाच वाटत नाही. आपण पाहिलं असेल परभणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी केलेली कोम्बिंग ऑपरेशन, त्याच्यामध्ये एका तरुण मुलाचा मृत्यू झाला, लॉचा विद्यार्थी होता आणि मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की तो मारामुळे नाही मृत्यू झाला, त्याला दम्याचा आजार होता, त्याच्यात त्याचा मृत्यू झाला, अशी खोटी माहिती विधानसभेला देण्याचं काम त्यांनी केलं. आणि आम्ही म्हणून त्यांच्यावर हक्कभंग प्रिव्हिलेज आम्ही मुख्यमंत्र्यांवर आणण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की सरकार हे गुन्हेगारांना पाठीशी घालणारं सरकार आज महाराष्ट्रात आहे आणि 65% दागी मंत्री या सरकारमध्ये आहेत.
जर पिण्याचे पाणी सोसायटीला मिळत नसेल आणि ते टँकरवाल्यांना मिळत असेल तर त्याच्यावर सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्यात येईल असे आदेश देण्यात आल्याची माहिती नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
परिसरातील 47 गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणंही आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.
पिण्याचं पाणी.
असाही संशय व्यक्त केला गेला त्या बैठकीमध्ये आणि त्याविषयी जर पिण्याचं पाणी जर सोसायटीला मिळत नसेल आणि टँकरवाल्यांना ते मिळत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याची, त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश या बैठकीत दिलेले आहेत.
मकर संक्रांत निमित्त सर्वत्र पतंग उडवले जातात. मात्र या पतंग उडवण्यासाठी काही ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर केला जातो. प्रतिबंध असलेल्या या नायलॉन मांजाच्या वापरामुळे अनेक नागरिकांना जीव देखील गमवावा लागलाय. त्यामुळे शासनाने नायलॉन मांजाला प्रतिबंध घातला असून आज शहरातील शांतीनगर, गैबीनगर, अन्सारनगर एरिया येथील दुकानावर कारवाई केली असून त्यांच्याकडून 5,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आलाय. अंदाजे 500 किलो माल जप्त करण्यात आलाय. जप्त केलेला माल महानगरपालिकेच्या आरोग्य भांडारगृहात जमा करण्यात आलाय.
याची रुपयाची मोजमाप चालू आहे, परंतु साधारण 200 किलो प्लास्टिक पकडलेलं आहे. त्याचप्रमाणे हा जो बंदी घातलेला नायलॉन मांजा हा देखील आमच्या पर्यावरण विभागाच्या पथकाने तत्काळ कारवाई केली. त्यांना टीप मिळाली होती, त्या हिशोबाने त्यांनी कारवाई केलेली आहे आणि हा नायलॉन मांजा पकडलेला आहे. त्याचप्रमाणे हे जे कप आहेत ह्याच्यामध्ये संपूर्ण मेणाचं आवरण असतं, ह्यालासुद्धा शासनाने बंदी घातलेली आहे. असे कप जे आहेत हे चहाच्या टपरीवर वापरले जातात, याच्यावर सुद्धा आम्ही धाडक कारवाई केली आहे आणि पूर्ण बॉक्सच्या बॉक्स ते कप पकडलेले आहेत. बऱ्याच वेळा आपण नागरिकांना आवाहन केलेलं आहे की नायलॉन मांजा वापरू नका, त्यामुळे जीवाला धोका असतो. आज आपण बघितलं असेल की नाशिक महापालिका असो किंवा नागपूर महापालिका असो, तिथे अशा प्रकारची कारवाई झालेली आहे. तशा स्वरूपाची कारवाई भिवंडी महापालिकेने केलेली आहे आणि आम्ही इथल्या जे DCP साहेब आहेत त्यांना आम्ही पत्र देणार आहोत की नायलॉन मांजा ज्यांनी कोणी स्टोअर केलेला आहे किंवा ज्यांनी कोणी वापरात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. कारण काही दिवसापूर्वी केस झाली होती, आपण एवढी काळजी घेऊनसुद्धा लोक बेदरकारपणे नायलॉन मांजा वापरतात, त्यामुळे एका व्यक्तीला मोटरसायकलवर जात असताना पुलावर जखम झाली होती. त्या घटनेची दखल घेऊन आम्ही आमच्या पर्यावरण पथकाला जागरूक केलं आणि संपूर्ण शहरामध्ये त्यांनी पाहणी केली आणि जिथे हे अशा प्रकारचे नायलॉन मांजे सापडले ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. ही संबंधित व्यक्ती ह्या पळून गेल्या जागे घटनास्थळावरून, तरी पण जे प्लास्टिकचे साठा करणारे जे दुकानदार होते त्यांच्यावर आम्ही 5,000 रुपयाचा दंड देखील वसूल केलेला आहे.